ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकून या उठला. ही विजय घोषणा आज संपूर्ण जगभर निनादत आहे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, एका शास्त्रज्ञाच्या प्रयोगशाळेला आग लागली. रात्रीची वेळ आणि त्या ठिकाणी कोणीच लक्ष देण्यासाठी नव्हतं आणि म्हणूनच संपूर्ण प्रयोगशाळा बेचिराख झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी शास्त्रज्ञ नेहमीच्या सवयीप्रमाणे आपल्या प्रयोगशाळेत आले आणि त्यांनी एकंदरीत परिस्थिती बघितल्यानंतर त्यांना धक्का बसला. त्यांनी ताबडतोब आपल्या पत्नीला बोलावलं. त्या पत्नीने ती परिस्थिती बघितल्यानंतर हंबरडा फोडला. कमीत कमी तीन ते चार लाखांचं भयंकर असं नुकसान झालेलं, होत्याचं जणू काही नव्हतं झालेलं. आणि अशा पार्श्वभूमीवरती ती ओक्साबोक्शी रडू लागलेली आणि शास्त्रज्ञांनी मात्र धीर गंभीरपणे तिच्या खांद्यावरती हात ठेवून तिला सांगितलं, घाबरू नकोस, ह्या ठिकाणी मी बरेच प्रयोग केलेले आहेत आणि ते प्रयोग करत असताना माझ्या हातून बरेचशा चुका झालेल्या आहेत. ह्या ठिकाणी जी आग लागलेली आहे त्या आगीमध्ये माझ्या सगळ्या चुका भस्मसात झालेल्या आहेत आणि आता मला एक नव्याने सुरुवात करायची आहे आणि पुढे नव्या उमेदीने नव्या दमाने पुढे जायचं आहे. आणि हा शास्त्रज्ञ त्या ठिकाणी पुन्हा नव्याने काम करू लागला. पुन्हा एकदा त्याची प्रयोगशाळा तिथे उभारली गेली आणि त्या ठिकाणी त्याने नवीन नवीन शोध लावले आणि तो शास्त्रज्ञ जगप्रसिद्ध झाला, सर थॉमस एडिसन. संपूर्ण घटना आपल्याला काय सांगते की वर वर पाहता बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं सगळं संपलं, परंतु ज्या वेळेला माणसाला वाटत असतं सगळं संपलं, त्या ठिकाणीच कदाचित एक नवीन अशी दिवसाची सुरुवात होण्याची शक्यता असते. आणि तेच प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाद्वारे संपूर्ण जगभरची ख्रिस्त सभा मानवजातीच्या अंतःकरणावरती कोरण्याचा प्रयत्न करत आहे. आजची ही जी रात्र आहे त्या रात्रीला सर्व रात्रींची आई, the mother of all nights अशा प्रकारे संत अगस्तीनने संबोधलेलं आहे. कारण ह्या रात्री जे काही इथे घडत आहे ते संपूर्ण वर्षभर कधीच घडत नसतं. काय नक्की ह्या ठिकाणी घडत आहे, एकूण चार टप्प्यामध्ये ख्रिस्त सभा पुनरुत्थानाचं हे रहस्य उलगडून आपल्याला दाखवत आहे. आपण ज्या वेळेला इथे प्रवेश केला त्यावेळेला ह्या परिसरामध्ये एकदम काळोख होता किंवा काळोख करण्यात आला. अतिशय प्रतिकात्मक की विश्वाच्या प्रारंभी सगळीकडे निबिड अंधकार दाटलेला होता. ते विश्वाच्या प्रारंभीचं प्रतीक आहे. आणि मग फुंकर घालण्यात आली अग्निवरती आणि त्याच्यातून ज्योत तयार करण्यात आली. कारण प्रारंभी काय झालं होतं? यही और वा यही और, हे हिब्रू शब्द आहेत, त्याचा अर्थ प्रकाश होवो आणि प्रकाश झाला. परमेश्वराने उच्चारलेला पहिला शब्द होता प्रकाश. कारण माणसाला प्रकाशाची प्रचंड अशी गरज असते. अंधकारामध्ये प्रचंड अशी असुरक्षितपणाची भावना असते. दुःखाची छाया जर पसरली असेल तर माणूस काळोखामध्ये बसलेला असतो, त्याच्या चेहऱ्यावरचं तेज निघून गेलेलं असतं. परमेश्वर मात्र काय सांगत आहे की ज्या ठिकाणी काळोख असेल त्या ठिकाणी आता ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचा प्रकाश झगमगता होणार आहे, चमकत राहणार आहे. त्यासाठी सुरुवातीला फुंकर घालण्यात आली आणि ती ज्वाला तयार करण्यात आली की परमेश्वराचा आत्मा जलाशयावरती तळपत होता. तो आत्मा म्हणजे परमेश्वराची जणू काही फुंकर आणि त्याद्वारे तो निर्माण करण्यात आलेला प्रकाश आणि त्याद्वारे मेणबत्ती प्रज्वलित करण्यात आली. तिथून एक प्रवास सुरू झाला. तीन टप्प्यामध्ये आपण तो प्रवास केलेला आहे. इस्रायली लोकांनी अरण्यामध्ये जो चाळीस वर्षे प्रवास केलेला होता त्याचं हे प्रतीक आहे. त्या प्रवासामध्ये दोन गोष्टी होत्या, दिवसा मेघस्तंभाच्या रूपाने आणि रात्री अग्निस्तंभाच्या रूपाने परमेश्वर त्यांच्या बरोबर उपस्थित होता. अगदी त्याप्रमाणे ही मेणबत्ती जणू काही तो अग्निस्तंभ. आणि आपण सर्वजण चाळीस दिवस हा प्रवास करत करत आता वतनभूमीकडे परत येत आहोत. अशा प्रकारचा प्रतिकात्मक अशी ती घटना आहे. काय नक्की घडलेलं आहे बघा, की ती मेणबत्ती प्रज्वलित केली, ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचं प्रतीक, ख्रिस्त हा प्रकाश आहे हे दाखवण्यात आलं. आणि मग तशा प्रकारची घोषणा करण्यात आली, ख्रिस्त प्रभू आमुचा प्रकाश. दुसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा एकदा ती घोषणा करण्यात आली आणि त्यावेळेला आपल्या मेणबत्त्या प्रज्वलित करण्यात आल्या. त्याद्वारे काय सांगण्यात आलेलं आहे, प्रत्येक ख्रिस्ती व्यक्ती, बाप्तिस्मा स्वीकारलेली व्यक्ती ही परमेश्वराचा प्रकाश आहे. तो प्रकाश कुठून मिळालेला आहे? पुनरुत्थित ख्रिस्ताकडून मिळालेला आहे. बाप्तिस्म्याच्या वेळेला अशा प्रकारची प्रज्वलित मेणबत्ती आपल्या आईबापाच्या आणि धर्म आईबापांच्या हाती देण्यात आली आणि सांगण्यात आलं की आईबापानो आणि धर्म आईबापानो, ही ज्योत तुम्ही नेहमी तेवत ठेवावी म्हणून तुमच्या हाती देण्यात आलेली आहे. तुमचं हे लेकरू ख्रिस्ताच्या प्रकाशाने प्रकाशित झालेलं आहे. त्याला ख्रिस्ताच्या प्रकाशामध्ये आयुष्यभर वाटचाल करायची आहे की जेणेकरून ख्रिस्त जेव्हा पुन्हा येईल तेव्हा हातामध्ये श्रद्धेचा दीप घेऊन त्याच्या स्वागतासाठी ते सिद्ध असावे.
म्हणून दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्या मेणबत्त्या प्रज्वलित करण्यात आल्या. तिसऱ्या टप्प्यामध्ये तीच घोषणा करण्यात आली आणि सगळे दिवे लावण्यात आले. त्याद्वारे काय सांगण्यात आलं? ख्रिस्त संपूर्ण जगाचा प्रकाश आहे, की जगामध्ये जे काही सुंदर आहे, जे काही सत्य आहे, जो काही सद्गुण आहे, जे काही चांगलं आहे, त्या सगळ्यांचा उगम प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आहे. म्हणजे ख्रिस्त जगाचा प्रकाश. अशा प्रकारे संपूर्ण परिसर प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रकाशाने उजळून निघालेला आहे. हीच मेणबत्ती स्टँडवर ठेवल्यानंतर तिला धूप देण्यात आला. त्याचं कारण ही मेणबत्ती पुनरुत्थित ख्रिस्ताचं प्रतीक आहे. संपूर्ण मेणबत्तीकडे बारकाईने बघा, त्या ठिकाणी ती ज्योत आहे, पुनरुत्थानाचा प्रकाश. त्या ठिकाणी जे मेण आहे प्रभू येशू ख्रिस्ताचं शरीर, त्या शरीरावरती झालेल्या पाच जखमांचं प्रतीक, पाच धुपाच्या कांड्या. जखम झाल्यानंतर त्याला दुर्गंधी येत असते. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पाच पवित्र जखमांना दुर्गंधी येत नाही, त्यांना सुगंध येत असतो. म्हणून त्या धुपाच्या पाच कांड्या सुगंधित आहेत. त्या ठिकाणी चालू वर्षाचा आकडा लिहिण्यात आलेला आहे. परमेश्वर सगळी युगे त्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्त उपस्थित आहे. तो अल्फा आणि ओमेगा आहे, प्रारंभ आणि शेवट. अशा प्रकारे तिथे दाखवण्यात आलेला आहे. त्या मेणबत्तीवरती एक क्रूस दाखवण्यात आलेला आहे की तो क्रूस गेले चाळीस दिवस आपण वाहत राहिलेलो आहोत आणि त्या क्रुसावरचा ख्रिस्त आज पुनरुत्थित झालेला आहे. अशा प्रकारचा प्रवास करत आपण ह्या ठिकाणी आलो आणि मग विजय घोषणा करण्यात आली. त्या विजय घोषणेचं जर बारकाईने तुम्ही ऐकलेलं असेल तर त्यामध्ये तारणाचा संपूर्ण इतिहास देण्यात आलेला आहे. बघा, ख्रिस्त सभा कशा प्रकारे आपल्या अंतःकरणाची टप्प्याटप्प्याने तयारी करत असते की ह्याद्वारे पहिला जो भाग आहे प्रकाश विधी, तो त्या ठिकाणी समाप्त होतो. त्यानंतर प्रभू शब्दविधी सुरू होतो. वेळेअभावी आपण फक्त तीन वाचनं घेतलेली आहेत, पण मुळात त्या ठिकाणी सात वाचने आहेत आणि नंतर नव्या करारातील एक वाचन आणि शुभवर्तमान असे मिळून एकूण नऊ वाचने आजच्या दिवशी वाचली जात असतात. जवळजवळ एक तास शास्त्र वाचन केलं जात असतं. हे सगळं कशासाठी? की संपूर्ण तारणाचा इतिहास आपल्या नजरेसमोरून जावा अशी ख्रिस्त सभेची योजना आहे की वर्षातून किमान एकदा तरी आपल्या तारणाच्या इतिहासात काय घडलेलं आहे त्याच्यावरती आपण चिंतन केलं पाहिजे, अशी ख्रिस्त सभेची शिकवण आहे. म्हणून आज आपण फक्त तीनच वाचनं जरी निवडलेली असली तरी त्यामध्ये तारणाचे सात एकूण टप्पे दडलेले आहेत.
पहिल्या वाचनात आपण ऐकलेलं आहे निर्मितीचा टप्पा. दुसरं वाचन आपण वाचलेलं नाही, पण त्या ठिकाणी निवडीचा टप्पा आहे. अब्राहमाची परमेश्वर निवड करतो. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण वाचन ऐकलेलं आहे निर्गमाच्या पुस्तकामध्ये परमेश्वर सुटका करतो. त्यानंतर परमेश्वर आपल्या लोकांशी करार करतो. माणूस मात्र हा करार विसरत असतो आणि आपल्या दुर्बळतेपायी परमेश्वराच्या आज्ञांचा भंग करत असतो आणि मग त्याला पापांची शिक्षा भोगावी लागते. आणि मग आपल्या सातव्या वाचनामध्ये आपण ऐकलेलं आहे, परमेश्वर म्हणतो की वेगवेगळ्या राष्ट्रांमधून मी तुम्हाला एकत्र करणार आहे. कसे हे लोक सगळे विखुरले, कसे हे लोक सगळे पांगलेले आहेत, त्यांच्या पापांमुळे ते परमेश्वरापासून अशा प्रकारे दूर गेले. परंतु आता परमेश्वर सांगत आहे, मी त्यांना नवीन जीवन देणार आहे, मी त्यांच्यावरती पवित्र पाणी शिंपडणार आहे. ती घटना लवकरच आता घडणार आहे. अगोदरच त्याचा सुतोवाच करण्यात आलेला आहे. मी त्यांच्यामध्ये माझा पवित्र आत्मा घालणार आहे. आज ज्या पद्धतीने आपण साजरा करत आहोत हा पुनरुत्थानाचा पहिला दिवस, त्याचा कळस गाठला जाणार आहे पवित्र आत्म्याच्या आगमनाद्वारे पेंटेकॉस्टच्या दिवशी. म्हणून हे सगळे टप्पे अत्यंत महत्वाचे आपल्या तारणाच्या इतिहासातील, आपणा प्रत्येकाच्या आध्यात्मिक जीवनातील. ह्या ठिकाणी मनोरी पॅरिससाठी आपण आध्यात्मिक वसंत ऋतू हा एक विषय निवडलेला होता आणि त्या विषयाशी संलग्न असे दहा विषय गेल्या काही दिवसांमध्ये आपण चिंतनासाठी घेतले की कशी परमेश्वराची प्रत्येकासाठी योजना असते. माणसाच्या दुर्बळतेपायी ती योजना सफल होत नाही, मग माणसाला पश्चाताप करावा लागतो, क्षमाशीलता धारण करावी लागते, शास्त्रवाचन करावं लागतं, बायबल वाचन करून प्रार्थना करावी लागते आणि त्यानंतर प्रभू येशू ख्रिस्ताच्या माऊलीच्या दुःखावरती चिंतन करावं लागतं. परमेश्वराने दिलेली प्रीतीची आज्ञा आणि सेवेचा मंत्र प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरवावा लागतो. आणि गुड फ्रायडेच्या दिवशी आपण चिंतन केलेलं आहे की क्रुसाकडून माणसाला कशा प्रकारे सामर्थ्य मिळत असतं, पवित्र मिस्सा बलीमध्ये देखील कसं सौंदर्य दडलेलं आहे, ह्या सगळ्यांचं चिंतन आपण ह्या दिवसात केलेलं आहे. म्हणून पहिल्या वाचनामध्ये रोमकरास पत्रामध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला जर खरोखरच एक नवीन जीवन जगायचं असेल तर त्याच्यासाठी त्या नवीन जीवनाचा उगम, पाया आणि कळस किंवा उच्चांक आहे पुनरुत्थित ख्रिस्त. त्या पुनरुत्थित ख्रिस्ताकडे पाहायचं आणि त्याद्वारे आपल्या जीवनाला बळकटी आणायची आहे. शुभवर्तमान जर तुम्ही बारकाईने ऐकलेलं असेल तर त्या ठिकाणी त्या स्त्रियांना दोन लखलखीत वस्त्रे परिधान केलेले पुरुष प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाची बातमी सांगतात. सगळ्या शुभवर्तमानामध्ये असं सांगण्यात आलेलं नाही. मत्तयच्या शुभवर्तमानामध्ये एक देवदूत स्त्रियांना ती बातमी देतो. मार्कच्या शुभवर्तमानामध्ये एक तरुण माणूस ती बातमी त्यांना देतो. लूकच्या शुभवर्तमानामध्ये दोन पुरुष ही बातमी देत आहेत. आणि योहानाचं शुभवर्तमान जर तुम्ही वाचलं तर त्या ठिकाणी दोन देवदूत ती बातमी देत आहेत. हा सगळा फरक कशासाठी? पुनरुत्थानाचा अनुभव घ्यायचा असेल तर ह्या चार गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे की मत्तयच्या शुभवर्तमानामध्ये एक देवदूत का बातमी देतो? पुनरुत्थान ही काही माणसाची कृती नाही, ती परमेश्वराची कृती आहे. परमेश्वराने ते प्रभू येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान घडवून आणलेलं आहे, म्हणून त्याची बातमी फक्त देवदूतच देऊ शकलेला आहे. एका देवदूतानेच पवित्र मरियेला सांगितलं की पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराचं सामर्थ्य तुझ्यामध्ये छाया करील आणि ह्या कारणाने ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचा पुत्र असे म्हणतील. म्हणजे अशा प्रकारे पुनरुत्थान ही परमेश्वराची कृती आहे. किंवा मार्कच्या शुभवर्तमानामध्ये शुभ्र वस्त्रे धारण केलेला एक तरुण अशा प्रकारची बातमी देतो की प्रभू येशू ख्रिस्त मरणातून उठलेला आहे. तो कसलं प्रतीक आहे? बाप्तिस्मा स्वीकारलेल्या प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीचं तो प्रतीक आहे. ते शुभ्र वस्त्र कसलं प्रतीक आहे? बाप्तिस्मा स्वीकारलेल्या व्यक्तीच्या जीवनाचं प्रतीक आहे की बाप्तिस्मा स्वीकारलेल्या प्रत्येक व्यक्तीने पुनरुत्थित ख्रिस्ताचा प्रभावी साक्षीदार होण्याची आवश्यकता आहे. लूकच्या शुभवर्तमानामध्ये आपण ऐकलेलं आहे, लखलखीत वस्त्रे धारण केलेले दोन पुरुष. आता इथे तरुण पुरुष राहिलेला नाही तर दोन मोठे पुरुष आहेत. ह्याचा अर्थ असा आहे की जर पुनरुत्थानाचा अनुभव घ्यायचा असेल तर अध्यात्मामध्ये माणसाने परिपक्व झालं पाहिजे. आणि त्याचा कळस गाठण्यात आलेला आहे योहानाच्या शुभवर्तमानात की दोन देवदूत ती बातमी सांगत आहेत. त्याचा अर्थ एवढाच आहे की पुनरुत्थान हा एक आध्यात्मिक अनुभव आहे. तो आध्यात्मिक अनुभव असण्यासाठी फक्त डोळ्यांची नजर पुरेशी नसते. मरिया मागदालियाकडे तशीच डोळ्याची नजर होती, म्हणून तिला येशू दिसला नाही, तिथे माळी आहे असं तिला वाटलं. परंतु संत पीटर आजच्या शुभवर्तमानामध्ये त्या ठिकाणी कबरेमध्ये जातो, ओनवा होऊन सगळं बघतो आणि विचार करत निघून जातो. ही नजर शारीरिक नाही, भौतिक किंवा चिकित्सिक नजर आहे. चिकित्सक नजरेला देखील परमेश्वर दिसत नाही. परंतु तिसरी व्यक्ती आहे प्रिय शिष्य योहान, त्याने पाहिलं आणि विश्वास ठेवला असं सांगण्यात आलेलं आहे. अशा प्रकारची नजर ज्या व्यक्तीकडे असते त्याच व्यक्तीला पुनरुत्थित ख्रिस्ताचं दर्शन घडू शकतं. त्यासाठी श्रद्धेची नजर विकसित करण्यासाठी गेले चाळीस दिवस आपण तपस साधना केलेली आहे. अशा प्रकारे हा दुसरा भाग प्रभू शब्द विधी म्हणून आपण आता इथे साजरा करत आहोत. तिसऱ्या भागामध्ये बाप्तिस्मा विधी साजरा केला जाणार आहे. ह्याचा अर्थ पाण्याला आशीर्वाद.
आपल्या बाप्तिस्माच्या वचनांचं नूतनीकरण आणि त्यानंतर आपल्यावरती पवित्र पाणी शिंपडलं जाणार आहे. त्या पाण्याला दरवर्षी आशीर्वाद का दिला जात असतो? पुन्हा एकदा नव्याने ही सुरुवात केली जात आहे. एक नवा आशीर्वाद आपण स्वीकारत आहोत. आज ह्या ठिकाणी जे पाणी पवित्र केलं जाणार आहे त्याच पाण्याद्वारे आपल्याला बाप्तिस्मा दिला जाणार आहे. कशा प्रकारे ते पाणी पवित्र केलं जाणार आहे ते बारकाईने पहा की जलकुंड त्या ठिकाणी आहे आणि जळती मेणबत्ती ह्या ठिकाणी आहे. ती जळती मेणबत्ती त्या जलकुंडामध्ये तीन वेळा बुडवली जाणार आहे. ती जळती मेणबत्ती प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रतीक आहे. जलकुंड हे ख्रिस्त सभेचं प्रतीक आहे. पती पत्नीच्या संगमातून मुलं जन्माला येत असतात. ख्रिस्त आणि ख्रिस्त सभा ह्यांच्या संयोगातून बाप्तिस्म्याच्या वेळेला व्यक्ती आध्यात्मिक जन्म घेत असतो. म्हणून अशा प्रकारचं हे पाणी आहे. इतर संघटनामध्ये म्हणा, काही प्रार्थना संघामध्ये वाटण्यात आलेलं जे पवित्र पाणी असतं ते वेगळं, आणि आज जे पवित्र केलं जात आहे ते पाणी वेगळं. ह्या पाण्याद्वारे आपण आपली घरं देखील आशीर्वादित करणार आहोत. आणि अशा प्रकारे एक नवीन सुरुवात बाप्तिस्म्याच्या वेळेला आपण जी अभिवचनं दिलेली आहेत, सैतानाचा धिक्कार करण्याचा, त्याच्या दुष्कृत्यांचा धिक्कार करण्याचा, त्याच्या सगळ्या पोकळ आश्वासनाचा धिक्कार करण्याचं अभिवचन आपण दिलेलं होतं. ते अभिवचन ह्या ठिकाणी पुन्हा एकदा आपण त्याचं नूतनीकरण करत असतो आणि आपल्यावरती मग तेच पाणी, पवित्र पाणी शिंपडलं जात असतं. राखेच्या बुधवारी आपल्याला राख लावण्यात आली, पश्चातापाचं ते प्रतीक होतं. आज आपल्या अंगावरती पवित्र पाणी शिंपडलं जाणार आहे, नवजीवनाचं ते प्रतीक आहे. म्हणून पोप बेनेडिक्ट सोळावे काय सांगतात बघा, की उपवास काळातील सहा आठवड्याची रिट्रीट हे जणू काही पृथ्वीवरील संघर्षमय अशा जीवनाचं प्रतीक आहे. परंतु आजपासून पुनरुत्थान काळातील सात आठवड्यांचा सोहळा हा स्वर्गातील जीवनाचं प्रतीक आहे किंवा पूर्वचिन्ह आहे. म्हणजे स्वर्गातलं जीवन कसं असू शकतं हे लवकरच आपल्याला पुनरुत्थान काळामध्ये ख्रिस्त सभा दर्शविण्यात येणार आहे. अशा प्रकारे हा बाप्तिस्मा विधी आपण त्या ठिकाणी साजरा करत असतो आणि चौथ्या टप्प्यामध्ये ख्रिस्त शरीर विधी साजरा केला जात असतो. जी पवित्र मिस्सा बली गुरुवारच्या संध्याकाळी सुरू झाली ती आता समाप्त होणार आहे. आणि विशेष काय आहे, ख्रिस्त सभेच्या अंगावरचे दोन दागिने जे काढून घेण्यात आलेले होते ते रिधी वित विधीपूर्वक रीतसर तिच्या अंगावरती आज चढवले गेलेले आहेत. आणि त्याचं प्रतीक म्हणून ग्लोरिया गायलं गेलं, आलेलुया गायलं गेलं. चाळीस दिवसानंतर आपण हे गायलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आता ख्रिस्त सभेचा पती असलेला प्रभू येशू ख्रिस्त दुःख सहन करत नाही, त्याने दुःखावरती मात केलेली आहे, मृत्यूवरती तो विजयी झालेला आहे. त्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून ख्रिस्त सभेच्या अंगावरती पुन्हा एकदा हे दोन दागिने चढवले जात आहेत. हे दोन दागिने एवढे मौल्यवान आहेत की पुढचा संपूर्ण आठवडा हे स्तुतिगीत गायलं जाणार आहे. पुढील पन्नास दिवस मिस्साच्या शेवटी आपल्याला निरोप देताना आलेलुया आलेलुया अशा प्रकारचे शब्द उच्चारले जाणार आहेत. म्हणून ख्रिस्त सभा असं मानत असते की ख्रिस्ती व्यक्ती ही पुनरुत्थित ख्रिस्ताचा साक्षीदार आहे आणि आलेलुया हे त्यांच्या ओठातील गीत आहे. We are Easter people and hallelujah is our song. म्हणून आज आपण आपल्या अंतःकरणात डोकावून पाहायचं आहे की चाळीस दिवसांचा अवधी संपलेला आहे. ह्या चाळीस दिवसामध्ये माझ्यामध्ये काही बदल घडून आला का? एक नवीन जीवन आत्तापासून मला सुरुवात करायचं आहे की त्या प- पश्चातापाच्या काळामध्ये, त्या प्रायश्चित्ताच्या काळामध्ये मी कुठल्या प्रकारे स्वतःच्या जीवनामध्ये बदल घडवून आणलेला आहे, तो बदल कायमस्वरूपी असणार आहे का, की त्याद्वारे पुनरुत्थानाचा प्रभावी साक्षीदार होण्यासाठी मला ख्रिस्ताकडून खरोखरच प्रेरणा घेऊन ह्या जगामध्ये उतरायचं आहे का? त्यासाठी मी माझ्या मनाची पूर्वतयारी कितपत केलेली आहे तपासून पाहायचं आहे. आज आपण मोठा उत्सव साजरा करणार आहोत. शारीरिक, भौतिक, जागतिक दृष्टिकोनातून मोठा सण आणि सोहळा साजरा केला जाईल, परंतु आध्यात्मिक वसंत ऋतू म्हटल्यानंतर परिवर्तन आणि नवजीवन ते जर आपल्याला मिळालं नसेल तर आज कितीही मोठ्या प्रमाणामध्ये आपण सण साजरा केला तरी त्या सणाचा अर्थ पूर्णतेत जाऊ शकत नाही, तो अपूर्ण राहतो, सदोष राहू शकतो. आपल्याला परमेश्वराने तशी कृपा द्यावी आणि जी विजय घोषणा आज संपूर्ण जगामध्ये निनादलेली आहे ती विजय घोषणा आपल्याही ओठावर असावी म्हणून परमेश्वराकडे कृपा मागूया. ती विजय घोषणा आहे, ख्रिस्त आज विजयी झाला, मरणा जिंकुनी या उठला.